जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी निवेदिका डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. 18 सप्टेंबर हा दिवस जगभरात बांबू दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघटनेने जाहीर केलंय की आता तापमान वाढीचं युग संपलेलं आहे आणि सुरू झालेलं आहे होरपळीचं युग आणि त्यावर त्वरित कृती करणं अतिशय आवश्यक आहे. ह्याला प्रतिसाद देणारा भारत हा पहिला देश आहे आणि महाराष्ट्र हे भारतातलं पहिलं राज्य आहे. येत्या 18 सप्टेंबरला यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई इथं जागतिक बांबू परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्राने मोठ्या प्रमाणात बांबू लागवडीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलेला आहे. यांनी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, जनसामान्यांना फायदा होणार आहे आणि एकूणच पर्यावरणाचं रक्षण होणार आहे. या सगळ्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि या विशेष विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे राज्य कृषिमूल्य आयोगाचे अध्यक्ष तथा मुख्यमंत्री पर्यावरण व शाश्वत विकास कृती समितीचे कार्यकारी अध्यक्ष श्री पाशा पटेल सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात अगदी मनापासून आपलं स्वागत करते. सर, हा बांबू दिवस साजरा केला जातो तर त्याचं काय औचित्य असतं 18 सप्टेंबरला?
18 सप्टेंबरला जगामध्ये जवळपास 48 देशामध्ये बांबू हे पीक येतं आणि या सगळ्या 48 देशाच्या लोकांनी एकत्र येऊन एक दिवस जगभरातल्या लोकांनी या विषयावर याच्यावर चर्चासत्र ठेवावं, याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी, यासाठी जागतिक बांबू दिनाचं आयोजन केलं जातं. आपल्या इथं आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून मुंबईमध्येच जागतिक बांबू दिनाच्या निमित्तानं कार्यक्रम घेत असतो. गेल्या वर्षी आम्ही वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे अध्यक्ष, नेदरलँडचे माजी कृषी मंत्री आणि वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे अध्यक्ष डॉक्टर प्रोफेसर रेबनगे यांना बोलून त्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जागतिक बांबू दिनाचा कार्यक्रम घेतला होता.
बरं. बरं.
आणि यावर्षी आम्ही पुन्हा YB Chavan सेंटरमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि मित्राचे कार्यकारी अध्यक्ष प्रवीणसिंग परदेशी साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम 18 सप्टेंबरला घेतोय मुंबईमध्ये.
बरं. तिथे जगभरातून वेगवेगळ्या देशातून तिथे तज्ज्ञ मंडळी येणार आहेत.
विषय असा आहे की बांबू आत्तापर्यंत गरिबाचं पीक म्हणलं जायचं एका बाजूला, पर बांबूचे दुसरे जे उपयोग किंवा त्याची उपयोगिता जी आहे ती आपणाला कोणाला माहिती नव्हती. आणि आता जगभरामध्ये याच्यावर आता हे सुरू झालं आहे की बांबू ही किती कामाचं पीक आहे. आणि मग जर हे कामाचं पीक असेल तर भविष्यामध्ये याच्यावर बऱ्याच गोष्टी फिरणार आहेत, तर मग ह्याची उपयोगिता काय काय याच्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करावा लागणार आहे.
बरं.
म्हणून बांबूपासून मिथेनॉल, बांबूपासून इथेनॉल, बांबूपासून कपडे, बांबूपासून लाकूड, बांबूपासून पर्यावरण, बांबूपासून ग्रीन स्टील, बांबूपासून अन्न, तर ह्या सगळ्या म्हणजे माणसाला लागणारं अन्न, वस्त्र, निवारा आणि ऑक्सिजन, मानवाला लागणाऱ्या ज्या चार गोष्टी आहेत, चारी गोष्टी माणसाच्या ज्या गरजेच्या आहेत, या चारी गोष्टीची पूर्तता करण्यामध्ये परमेश्वराने एक सक्षम पीक दिलेलं आहे ज्याचं नाव बांबू.
बरं बरं बरं. हं, हं. हं. अच्छा.
आणि म्हणून आम्ही याच्यावर जगभरामध्ये आत्ता जे चालू आहे किंवा देशभरामध्ये चालू आहे त्याची काय काय हे आहे, उपयोगिता आहे, या सगळ्या गोष्टीवर विचार झाल्याशिवाय लोक बांबू लागवडीकडे वळणार नाही.
बरं.
नंबर एक, लोक बांबू लागवडीकडे वळल्यानंतर मग गुंतवणूक कोणी करायची, मग ते गुंतवणूकदारांना कळेल, लागवड कळल, गुंतवणूकदाराला कळल, त्याच्यानंतर प्रक्रियावाल्याला कळल.
हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग ह्या सगळे जे संबंधित लोक आहेत, सगळ्या व्यापार उद्यम करणारे जी माणसं आहेत, ह्या सगळ्यांना ह्याचं महत्त्व जर कळलं तर भविष्यामध्ये काही संकट येणार आहेत मानवजातीवर, ते संकट येऊ नये म्हणून याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि पूर्ण सिस्टीम याच्या बाजूनं चर्चा करायला जर सुरुवात केली तर बरं होणार आहे.
हं, हं.
म्हणून आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये यावर्षी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि याच्यामधून नुसतं महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला एक संदेश द्यायचं काम 18 सप्टेंबरच्या निमित्तानं आपल्याला करायचं.
हं, हं. सर, एकीकडे तापमान खूप वाढतंय आणि दुसरीकडे असं म्हटलं जातंय की आर्द्रता कमी होते आणि पाऊसही भरपूर येतोय. तर हे सगळे खूप विचित्र चित्र विचित्र ज्याला आपण म्हणतो की तसे बदल आपल्याला बघायला मिळतात संपूर्ण जगात. तुम्ही भारताच्या वेगवेगळे भाग सांगितले.
जगाचे वेगवेगळे भाग सांगितले. आता ही जी बांबू परिषद आहे तर त्याचा आणि ह्या सगळ्या वातावरण बदलाचा ह्याचा थेट काही आपण संबंध लावू शकतो का?
तुम्ही बरोबर विचारलात. या सगळ्या घटनेचा संबंध बांबू लागवडीशी किंवा बांबू परिषदेशी येतो कुठं 18 सप्टेंबरशी? तर त्याचं कारण असं आहे की आता जगभरातल्या सगळ्या शास्त्रज्ञांनी बोलायला सुरुवात केलंय काय की आता मानवजात जर पृथ्वीवरची वाचवायचं असेल तर ग्रीनरी वाढवावी लागणार आहे, म्हणजे वनपट्टे वाढवावे लागणार आहेत, नंबर 1. आणि नंबर 2, जमिनीच्या पोटात जे इंधन निघतंय, दगडी कोळसा, डिझेल आणि पेट्रोल, फॉसल फ्युएल, म्हणजे एका बाजूला फॉसल फ्युएल जाळायचं बंद करावं लागणार आहे आणि दुसऱ्या बाजूला हरित पट्टे तयार करावं लागणार आहे, तर पृथ्वीवरच्या मानवजातीचं खरं नाही तर नाही.
हम्म.
मग त्या दोन्ही गोष्टीचा संबंध काय बांबूचा?
हम्म.
या दोन्ही गोष्टीचा संबंध काय जर आपण बघायचं जर असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आपणाला आता अतिशीघ्र गतीनं काहीतरी करावं लागणार आहे. अतिशीघ्र गतीनं काय करायचंय की हरित पट्टे म्हणजे जंगल जर वाढवायचं आहे आणि अतिशीघ्र वाढवायचं आहे, मग अतिशीघ्र जंगल जर वाढवायचं असेल तर जगामध्ये अतिशीघ्र गतीनं वाढणारी एकच वनस्पती आहे, त्याचं नाव बांबू आहे.
बरं.
बांबू हे 24 तासामध्ये 3 फूट वाढू शकतं.
अच्छा.
24 तासात 3 फूट वाढू शकतं, नंबर 1. म्हणजे आता जर तुम्हाला ग्रीनरी जर जगातली वाढवायची असेल आणि अर्जंट जर करायचं असेल, पिपळाचं आणि वडाचं झाड मोठं करायला 30 वर्ष लागणार आहेत, ते काम बांबू 3 वर्षात करणार आहे. म्हणजे बांबूचा आणि हरित पट्ट्याचा संबंध काय, तर हे अतिशीघ्र जगात वाढणारी वनस्पती, नंबर 1. आता नंबर 2, तुम्हाला डिझेल पेट्रोल कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय की जमिनीच्या पोटातून 1 किलो दगडी कोळसा काढून जर जाळलं तर 2 किलो 800 ग्राम हवेमध्ये कार्बन होतंय, आणि 1 लिटर पेट्रोल जमिनीच्या पोटातलं काढून जर जाळलं तर आपणाला 3 किलो कार्बन निघतंय. आणि मग कोळसा, डिझेल आणि पेट्रोल जर हे अशा पद्धतीने काढून जर जाळलं तर त्याचे तिप्पट जर कार्बन होत असेल तर मग आता त्याला पर्याय काय? आता आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी अत्यंत सूचक वाक्य वापरलंय. काय म्हणतात? मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे ऊर्जा जमिनीच्या पोटातून काढायची ऐवजी आता जमिनीच्या पाठीवरून काढायची.
बरं.
आणि मग जमिनीच्या पाठीवरून जर ऊर्जा तयार करायची असेल तर मग काय आपल्या हातामध्ये? तर आता सगळीकडं असं सांगितलं जातं की biomass, biofuel, biofuel, biomass, याच्यावरच ऐकायला मिळते.
हे शब्द खूप ऐकायला मिळतात.
मोदी साहेब तेच म्हणतात, अमित शाह साहेब तेच म्हणतात, नितीन गडकरी साहेब तेच म्हणतात. म्हणजे आपल्या देशातले जे 3 प्रमुख माणसं आहेत ते तिन्ही प्रमुख माणसं ह्या विषयावर बोलतात. मग नेमकं ह्याच्यामध्ये आहे काय? तर नेमकं ह्याच्यामध्ये असं आहे की आता जमिनीच्या पोटातून ऊर्जा काढणे म्हणजे डिझेल पेट्रोल कोळसा काढणे, म्हणजे जमिनीच्या पोटामध्ये कोळशामध्ये, डिझेलमध्ये आणि पेट्रोलमध्ये जे CO2 झोपलेलं आहे ते काढणे, हवेत सोडणे.
पहिले 350च्या ऐवजी आता ते 427 झाले, तुम्हाला सांगितलं मी. मग आता हे जर होऊ द्यायचं नसेल मग करायचं काय? तर मग जमिनीच्या पोटातून काढायच्या ऐवजी आता आपणाला हवेतलं कार्बन ओढायचं आणि हवेतच सोडायचं. बांबू जगामध्ये जेवढे वृक्ष आहेत त्या सगळ्या वृक्षामध्ये अधिक 35% कार्बन खायची क्षमता आहे बांबूमध्ये.
बरं बरं.
एक तर बांबू हवेतलं कार्बन खातं आणि वाढतं. मग त्याला आता जाळता येतं का? हो, त्याला जाळता येतं. आता जगभरामध्ये जेवढे वीज, आता हे आपण एवढं झगमगाट बघतो विजेचं, ही सगळी वीज आता सुद्धा आपल्या देशामध्ये 70% ही कोळशावर तयार होती. मग IPCCच्या रिपोर्टमध्ये सांगितलं की कोळशावर आधारित औष्णिक वीज प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय माणूस जात वाचणार नाही. मग आता दगडी कोळसा जाळायचं बंद करायचं आहे आणि बायोमास जाळायचं आहे. मग आता बायोमास जर जाळायचं असेल तर बायोमासमध्ये काय येतं? तर शेतीमधले सगळ्याच गोष्टी बायोमासमध्ये येतात, परंतु त्याची कॅलरीफिक म्हणजे शेतीचं बाकीचं जे टाकाऊ गोष्टी आहेत त्याच्यामध्ये 2000, 2200, 2500 त्याचा उष्मांक आहे. आणि हेच उष्मांक जर बांबूचं बघितलं तर दगडी कोळशाचं उष्मांक 4000 आहे आणि बांबूचं उष्मांक सुद्धा 4000 आहे. 1 किलो दगडी कोळसा जाळला काय आणि 1 किलो बांबू जाळला काय, उष्णता तेवढीच तयार होणार आहे. आणि म्हणून की आत्ता NTPC Bharat सरकारच्या वतीनं सांगितलं जातं की आम्ही 100% थर्मल बांबूवर चालवू शकतो, बायोमासवर चालवू शकतो. नंबर 1.
बरं बरं.
नंबर 2, एक विषय मिटला, सगळ्यात जास्त कार्बन कशात तयार होतंय? दगडी कोळशानं. दगडी कोळशात कुठं वापरला जातो सगळ्यात जास्त? वीज निर्मिती, लोखंड आणि सिमेंट. तर या तिन्ही ठिकाणी बांबूचा वापर करता येऊ शकतो असं शास्त्रज्ञांनी आता कबूल केलं. आता राहता राहिली दुसरी गोष्ट काय, तर आता जगामध्ये आता डिझेल पेट्रोलच्या ऐवजी बायोफ्युएल वापरायचं आता सुरू झालेलं आहे. मग बायोफ्युएलमध्ये काय काय आहे, तर आता इथेनॉल आणि मिथेनॉल. आता आपण सध्या ऊसापासून इथेनॉल तयार करतो. 1 टन ऊस गाळलं तर 80 लिटर इथेनॉल निघतंय.
बरं.
1 टन ऊस गाळलं तर 80 लिटर इथेनॉल निघतंय आणि 1 टन बांबू गाळलं तर 250 लिटर इथेनॉल निघतंय.
दुपटीपेक्षा जास्त.
जास्त. हे 80 लिटर आणि 250 लिटर. ह्याच्यापासून जर मिथेनॉल जर केलं तर 500 लिटर, 1 टन बांबूपासून 500 लिटर मिथेनॉल निघू शकतं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की 1 हेक्टर ऊस जर लावलं तर 2 कोटी लिटर पाणी लागतंय आणि 1 हेक्टर बांबू लावलं तर फक्त 20 लाख लिटर पाणी लागतंय. म्हणजे पाणी कम लागतं आणि उत्पादन जास्त होतं.
जास्त येतं.
आणि म्हणून शेती आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं आपणाला हे करणं फार सोपं आहे. बरं, सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ऊसापासून इथेनॉल जर आपण काढलो तर ऊस कुठे येते? उत्तर प्रदेश, पश्चिमी उत्तर प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक आणि गुजरातचा काही भाग. परंतु बांबू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, इकडं मुंबईपासून तिकडं कलकत्त्यापर्यंत कुठेही लावा तुम्ही बांबू येतं.
आणि कुठल्याही जमिनीमध्ये येतं.
बरं.
म्हणजे देशातल्या सगळ्या भागात येतं, प्रत्येक वातावरणात येतं, प्रत्येक नमुन्याच्या जमीनमध्ये येतं आणि ह्याची उपयोगिता प्रचंड मोठी आहे. आत्ता माननीय नरेंद्र मोदी साहेबाच्या हस्ते जगातली पहिली रिफायनरी, बांबूपासून इथेनॉलची जगातली पहिली रिफायनरी आसामच्या नुमालीगड या शहरामध्ये सुरू होत आहे. ती सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी, जगासाठी आनंदाची बातमी, आपल्यासाठी तर आहेच आहे का, तर आपल्या इथं नेदरलँड आणि फिनलँडची टेक्नॉलॉजी वापरून भारत सरकारने सुरू केलेलं आहे.
अच्छा. खूपच चांगली बाब आहे.
आणि म्हणून तुम्हाला तुम्ही जे विचारला ते बांबूचं आणि या सगळ्या गोष्टीचं म्हणजे हवेतलं तापमान कमी करणे, कार्बनचं प्रमाण कमी करणे, ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणे आणि पर्यावरणाचं रक्षण करणे. पर्यावरणाचं जर रक्षण करायचं असेल तर दोन गोष्टी आता सिद्ध झालेल्या आहेत, ग्रीनरी वाढवायचं आणि फॉसल फ्युअल जाळायचं बंद करायचं. तर आत्ता जगामध्ये ह्याच्यानंतरची जी लढाई होणार आहे मानवजात वाचवायला, फॉसल फ्युएल वर्सेस बायोफ्युएल, आणि बायोफ्युएल हे बांबूपासून तयार होतं आणि म्हणून बांबू हे कल्पवृक्ष आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या लक्षात असं आलं की आम्ही आता शेतकऱ्याचं उत्पन्न ह्याच्यामध्ये वाढवू शकतो. आता समजा पाऊस झाला, या पावसामध्ये सगळे पिकं नष्ट झाले हो. बांबू एक असं पीक आहे, जास्त पाऊस आलं तरी नुकसान होत नाही आणि कमी पाऊस आलं तरी नुकसान होत नाही. आता माझ्याकडे यावेळेस शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की आमचं शेत नदीच्या कडेला आहे आणि सगळं नदीचं पाण्याचं पाणी तर आता किती पडू लागले, 2-2 वर्षाचं पाऊस एकेका दिवसामध्ये पडू लागले आणि सगळे नदीच्या कडचे नदी पात्राच्या जवळच्या सगळ्या जमिनी हे धुवून चाललेले आहेत. ह्याला पर्याय काय? ह्याला एकच आहे की बांबू लागवड जर केली तर बांबूला सोटमूळ नसतं, बांबूला तंतुमूळ असतं आणि मग तंतुमुळामुळं ह्याचे हे तयार होतात, बेट तयार होतात. आणि एकदा नदीच्या कडला अशी बेट तयार झाली की कसलंही जरी पाऊस आला तर तिथं माती होऊन जात नाही आणि शेतकऱ्याची शेती होऊन जात नाही. म्हणजे एक नाही हजार गोष्टीनं बांबू शेतकऱ्याच्या आणि मानवजातीच्या फायद्याचा आहे. सगळ्यात तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की माणसाला 280 किलो ऑक्सिजन लागतं, माणसाला एका वर्षात 280 किलो ऑक्सिजन लागतं. बांबूचं एक झाड 320 किलो ऑक्सिजन देतं.
वा, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने जे कल्पवृक्ष म्हणालात की ते आहे, कारण ते कुठल्याही हवेमध्ये कुठल्याही जमिनीमध्ये वाढू शकतं.
हा,
हरित महाराष्ट्राची जी उद्दिष्टे आहेत तर त्यासाठी नेमकी काय पावलं उचलली जाणार आहेत हे जाणून घ्यायला आवडेल.
सरकारची कल्पना काय, त्याची जमिनी वन विभागाची आहेत आणि तिथं हरितपट्टी निर्माण व्हावं हे स्वप्न आहे. आणि मग जर समजा आता तिथं जर बांबू लागवड जर केली तर बांबू लागवड करायला MREGS मधून 7 लाख रुपये एक हेक्टरला लागवडीला अनुदान दिलं जातं.
बरं.
त्याच्यामुळं ते जमीन शेतीची शेतकऱ्याची असो का ती आदिवासीची असो का ती सामूहिक पट्टे असो का ते व्यक्तिगत दिलेले पट्टे असो, ती नदीच्या काठची असो का ओढ्याच्या काठची असो का माळावरची असो, जमीन कुठली असो, तिथं जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला झाडाच्या संख्येवर अनुदान दिलं जाणार आहे, 650 रुपये एक झाड लावायला. आणि मग त्याच्यामध्ये सरकारचा उद्देश काय? सरकारचा उद्देश एकच आहे की आम्हाला हरित महाराष्ट्र करायचं आहे. देशामध्ये आणि जगामध्ये महाराष्ट्र हे पहिलं असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये आम्हाला हे करायचं आहे. आणि म्हणून आम्ही आता ही हरित महाराष्ट्राचं जे कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये 21 लाख हेक्टरची लागवड करायची. नुसती लागवड नाही तर त्या लागवडीला अनुदान द्यायचं. नुसतं अनुदान द्यायचं नाही तर आता महाराष्ट्र शासनाने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब या तिघांनी मिळून या बजेटमध्ये जी घोषणा केलेली आहे ती घोषणा केली आहे त्यांनी 4300 कोटी रुपये बांबूला राज्य सरकारकडून पुन्हा वेगळे दिले जाणार इंडस्ट्रीसाठी.
बर बर.
म्हणजे लागवड करायची आहे, लागवडीमध्ये इंडस्ट्री उभी करायची आहे, इंडस्ट्रीला अनुदान द्यायचं आहे, शेतकऱ्याला लागवडीला अनुदान द्यायचं आहे आणि कमीत कमी 1 एकरला 1 लाख रुपये शेतकऱ्याला मिळतील अशा पद्धतीचं नियोजन या सगळ्या माध्यमातून आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो मी की आता आम्ही सोलापूरला NTPCचे जे भारत सरकारचे CMD आहेत गुरदीप सिंग यांना आम्ही बोलवून 4 जानेवारीला आम्ही एक कार्यक्रम घेतला होता.
हं, हं.
त्यांनी सांगितलं होतं की आता 1 लाख एकर सोलापूरच्या ह्या थर्मलमध्ये आम्हाला जाळायला लागणार आहे. म्हणजे सोलापूरला वर्षाला 40 लाख मेट्रिक टन दगडी कोळसा जाळला जातो आणि 1 कोटी मेट्रिक टन CO2 तयार होतो.
बर बर.
ते जर तयार व्हायचं नसेल तर तिथं आपणाला आता बायोमासवर हे थर्मल चालवावं लागणार आहे आणि त्यासाठी एवढी मोठी डिमांड आहे आणि हे पूर्ण आता देशामध्ये सुरू झालेलं आहे. म्हणून आम्ही आता काय ठरवलं आहे की आम्ही आता 18 सप्टेंबरला महाराष्ट्रातले सगळे थर्मल त्यांना बायोमास म्हणजे बांबू किती लागणार आहे, त्याला पॅलेट्स किती लागणार आहे, त्यासाठी त्या सगळ्या अधिकाऱ्याची मानसिकता तयार करणे, खाजगी थर्मल आहेत त्यांची मानसिकता तयार करणे. त्याच्यानंतर आत्ता जे आम्हाला लाकडाचा उपयोग करावा लागतं, 70,000 कोटी रुपयाचं लाकूड भारतामध्ये आयात होऊ लागलेलं आहे. लाकूडसुद्धा आयात होतो, खाद्यतेल आयात होऊ लागले, कापूस आयात होऊ लागले, लाकूड बी आयात होऊ लागले. आणि मग हे लाकूड जर आयात करायचं नसेल, 70,000 कोटी रुपये जर वाचवायचे असतील तर आता बांबूपासून इंजिनियर्ड लाकूड तयार होऊ लागले. म्हणजे तुम्हाला ज्या रूपात लाकूड पाहिजे त्या रूपातलं बांबूचं लाकूड आपल्याला देता येऊ शकतं आणि टीक वूडपेक्षा सुद्धा ह्याची डेन्सिटी, घनता ही जास्त आहे.
बर बर. बरं.
त्याच्यामुळे स्टेनगनची गोळी जर घातली तर त्या लाकडाला काही होणार नाही, असं लाकूड होणार आहे. त्याच्यामुळे मग आता आम्ही काय ठरवलं आहोत की सगळ्या लाकडाचा उपयोग बांबूपासून, कपड्याचा उपयोग बांबूपासून. आता स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाच्या वतीनं 20% बांबूचं चारकोल आणि उरलेला 80% कोळशावर लोखंड तयार करायचं दुर्गापूरला त्यांनी प्रयोग सुद्धा यशस्वी केलेला आहे.
बरं.
आपल्या देशाचे माजी सचिव आहेत नागेंद्रनाथ सिन्हा, स्टील सेक्रेटरी होते, त्यांनी एक टास्क फोर्स तयार केला आणि त्या टास्क फोर्सने वर्षभरामध्ये मेहनत करून हे उपयोग सुद्धा त्यांनी आता करून घेतलेले आहे.
म्हणजे वेगवेगळी उत्पादनं बांबूपासून आपल्याला तयार करता येऊ शकतात.
बिलकुल.
18 सप्टेंबरच्या परिषदेबाबत आपण आणखी काही त्याचे डिटेल्स सांगू इच्छिता?
आता डिटेल्स म्हणजे एकच आहेत की सकाळी 10 वाजता ही परिषद सुरू होईल आणि ह्या परिषदेमध्ये संध्याकाळी 6:30ला ही परिषद संपेल दिवसभराची.
बरं, दिवसभराचे.
आणि या दिवसभरामध्ये मग सकाळी उद्घाटनाचं एक सत्र आहे आणि समारोपाचं एक सत्र आहे आणि मध्ये 4 चर्चासत्र आहेत वेगवेगळ्या विषयावर.
बरं.
आणि मग सगळे विषय आपण वेगवेगळे काढलेले आहेत. आणि मग सगळ्या ह्या विषयावर म्हणजे भारतभरातले जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 42 तज्ज्ञांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे देशभरातल्या. आणि आपल्याला सगळ्यात आणखीन एक आनंदाची गोष्ट सांगतो की आपल्याकडे कोकणातलेच एक ग्रस्त जे आता अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले आहेत, त्यांचे या विषयातल्या 4 कंपन्या आहेत, ते स्वतः औरस्कर म्हणून आहेत, ते स्वतः ह्या परिषदेला येणार आहेत. आणि ते जवळपास ते सुद्धा म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तर जर समजा ह्या सगळ्या सिस्टीमने जर काम केली तर आता बांबूवर नुसती चर्चाच नाही तर 20-25 हजार कोटी रुपयाचे सामंजस्य करारसुद्धा उद्योगाचे 18 सप्टेंबरला होऊ शकतात.
हं, हं.
एवढं मोठं ह्याच्यामध्ये हे आहे की आत्ता माझ्याकडं तर 20,000 कोटीचे 2च युनिट असे आहेत की जे माझ्याशी त्यांनी संपर्क केलेला आहे की आम्ही सामंजस्य करार करायला तयार आहे त्या दिवशी 18 सप्टेंबरला.
बरं.
एका इंडस्ट्रीने, कलकत्त्याची एक इंडस्ट्री आहे, ते बांबूपासून चारकोल बनवतात, ते 700-800 कोटी रुपये आम्ही या गोष्टीवर महाराष्ट्रामध्ये गुंतवू शकतो असं या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर वूड इंडस्ट्रीच्या उद्योगपतीने सुद्धा गुंतवणूक करण्यासाठी ते आम्ही महाराष्ट्रामध्ये इंटरेस्टेड आहोत असं सांगू लागलेले आहेत. त्याच्यामुळे ही फार मोठी इंडस्ट्री ह्याच्यामध्ये होणार आहे. आणि याच्यासाठी आत्ता मोठी जमीन जर कुठं असेल तर गडचिरोलीला आहे, यवतमाळला आहे, त्याच्यानंतर काय म्हणतात नंदुरबारला आहे, गोंदियाला आहे, भंडाऱ्याला आहे, अशा बऱ्याच जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तर इथं जमीन पण आहे. आणि या जमिनीबरोबरच आत्ता शेतकऱ्यामध्ये सुद्धा उत्साह संचारू लागलेला आहे की आपल्या गावाचं वातावरण जर चांगलं ठेवायचं असेल, पर्यावरणीय वातावरण, तर आपणाला 33% आपल्या गावच्या एकूण जमिनीच्या 33% जर वृक्ष जर राहिलं तर आपण समतोल पर्यावरण आपल्या इथं राहू शकतो. आणि म्हणून तेही आता पर्यावरणाच्या बाबतीमध्ये अलर्ट झालेले आहेत.
नक्कीच.
आणि मग म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की पार गुंतवणूकदारापासून म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयापासून उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय, सगळे सचिव, शेतकरी, उद्योगपती, शास्त्रज्ञ ह्या सगळ्यालाच एका स्लॅब खाली समाजाला लागणारे सगळे जे घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणून मानवजात पृथ्वीवरची वाचवता येऊ शकते का ह्याचे प्रयत्न करायचा आहे आणि ते प्रयत्न आम्ही करणार आहे.
आणि बांबूपासून खरं तर अनेक वस्तू निर्माण केल्या जाऊ शकतात. वेगवेगळी प्रदर्शनं असतात की जिथे बांबूच्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात, अनेक शोभेच्या देखील असतात. पण एवढी जर मोठी आपण लागवड केली तर त्याच्या प्रमाणात आपल्याला नक्कीच वाढ करावी लागेल. तर तुम्ही काय सांगाल की साधारण कोणत्या कोणत्या वस्तू त्यांनी बनवू शकतात?
मी काय म्हणलो की सगळ्यात मोठं जर आता बांबूचा वापर कुठं होणार असेल तर सगळ्यात थर्मलमध्ये बायोमास.
हो.
तर 21 लाख कोटी रुपयाच्या डिझेल पेट्रोल जर आपल्याला बंद करायचं असेल, आत्ता आपण जमिनीतलं डिझेल पेट्रोल कोळसा काढून जेवढं पृथ्वीवर कार्बन तयार केलंय, आजपासून 1 ग्रॅम जर आपण डिझेल पेट्रोल कोळसा जर जाळलो नाही तर पृथ्वीवर आत्ता निर्माण झालेलं जे कार्बन ते संपवायला 100 वर्ष लागतील.
बापरे.
एवढं पृथ्वीचं वाटोळं झालेलं आहे. आणि ते पुन्हा जर पूर्ववत जर करायचं असेल तर आता ते पुन्हा पंतप्रधानाचं वाक्य की अब मेरा किसान ऊर्जादाता बनेगा. ऊर्जा ही आता शेतीमधून येणारी असल्यामुळं याला आता अजिबात ह्याच्यावर काही विचार करायची गरज नाही. सगळ्याच्या सगळे हे गोष्टी ह्याच्यावर बायोमासवर चालणार आहेत आणि बायोमासमध्ये मोठ्यात मोठा वाटा हे बांबूचा राहणार.
नक्कीच. तुम्ही आत्ता जे आकडे सांगितलेत, एकीकडे ते खूप भयावह असे आकडे आहेत की एवढी वर्ष म्हणजे आत्ता जे ऑलरेडी आहे ते करून ठेवलेलं आहे म्हणजे मानवजातीने, तर ते पुन्हा पूर्ववत होण्यासाठी अनेक वर्ष लागणार आहेत. तर ह्या सगळ्या आकड्यांकडे पाहता किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरून पण वेगवेगळ्या सूचना येत आहेत, तर हे सगळं पाहता हे आपले जे आता प्रयत्न चालू आहेत बांबू लागवडीचे, तर ते किती प्रमाणात प्रयत्न आहेत आणि त्या सगळ्या आकड्यांवर कशी मात केली जाऊ शकते?
तुकाराम महाराजांनी सांगितलंय, बुडती हे जन न देखून या डोळा म्हणून कळवळा येत असे. आपणाला हे दिसते म्हणून हे बुडणारे म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत. जर सगळ्यांनी जर समजून घेतलं तर सामूहिक प्रयत्न झाल्यानंतर हे शक्य आहे. आणि मग सामूहिक प्रयत्नाची जर आपण सगळ्यांनी जर एकत्र केलं तर 2050मध्ये हे वाईट दिवस आपणाला बघायला मिळणार आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीला माणूस जबाबदार आहे. पृथ्वी 2000 वर्षात 0.5% तापली होती, 150 वर्षात 1.5 डिग्री तापलेली आहे. 1750ला ग्लासगोमध्ये जे इंजिन तयार झालं, ते इंजिन कशासाठी तयार झालं? इंजिन तयार झालं की माणसाला लागणाऱ्या वस्तू निर्माण करणे आणि माणसाचं जीवनमान वाढवणे.
जीवनमान वाढवण्याच्या नादात माणूस जीवनच संपून घ्यायच्या दिशेनं निघालेला आहे. तर मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे? विकास चालू ठेवावा लागणार आहे, मशीन बी चालू ठेवावी लागणार आहे, परंतु हवेतलं कार्बन खावं लागणार आहे, ऑक्सिजन वाढवावं लागणार आहे, तापमान कमी करावं लागणार आहे. हे काम म्हणजे विकासाची दिशा बदलावी लागणार आहे. आणि ते जर बदलायचं असेल तर परमेश्वराने आपणाला जे काही दिले, तर आता मी माझा जे चष्मा आहे ना, हे चष्मा माझी गरज आहे, मशीनने तयार केलेले आहे, परंतु हे तयार करताना ह्यानं कार्बन खाल्लेलं आहे, ऑक्सिजन सोडलेलं आहे, विकास बी झालेला आहे. त्याच्यामुळे जर दृष्टी जर बदलली तर जमिनीच्या पोटातल्या वस्तू वापरायच्या ऐवजी जमिनीच्या पाठीवरच्या वस्तू वापरणं गरजेचं आहे. आणि हे आता काम आपल्याला करावं लागणार आहे. जगाचं जे न्यायालय आहे त्यांनी सांगितलं की प्रत्येक भागातले आपल्या आपल्या पर्यावरणाचा विचार आपला आपणच केलं पाहिजे, तिथल्या स्थानिक प्रशासनानं असं सांगितलं आणि शेवटी असंच सांगावं लागणार आहे. आणि म्हणून आता खरं तर झाडं लावणाऱ्याला सुद्धा आता झाडाचे बी पैसे सरकार देणार आहे. आत्तापर्यंत कार्बन क्रेडिटची जी भाषा जग करत होतं, आता आपलं देश म्हणजे भारत सरकार ग्रीन क्रेडिट हे नवीन कन्सेप्ट आणू लागलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही झाडं लावल्यानंतर तुम्हाला पैसेसुद्धा मिळणार, म्हणजे झाड लावायचे पैसेसुद्धा वेगळे मिळणार आहेत. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीकडे आता जावं लागणार आहे, का तर परिस्थिती फार विचित्र तयार झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास आपल्याला सगळ्यांना करावा लागणार आहे. मला ह्याविषयी जेवढं काही मला दिसले ते मी प्रामाणिकपणे मी खरं सांगायचा प्रयत्न करणार आहे. आता कोण ऐकावं नाही ऐकावं ज्याचा त्याचा भाग आहे, परंतु जे आहे ते सांगणं माझं काम आहे. आपणाशी जे जे ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे, सकळ जन माझा धर्म आहे आणि ते मी प्रामाणिकपणे करतोय.
नक्कीच सर, आज खरं तर आजच्या कार्यक्रमातून इतक्या गोष्टी आज आम्हाला ऐकायला मिळाल्या. म्हणजे एकतर हे सगळं ऐकलेलं आहे की आता पर्यावरणाचा ऱ्हास होतोय वगैरे, पण नक्की कितपत ऱ्हास झालेला आहे हे आज आपल्याकडून आम्हाला कळलं. त्यातली जी तीव्रता आहे ती कळली, त्यातले जे खूप मोठाले आकडे आहेत अविश्वसनीय असे ते आपल्याला आज कळले आणि त्याच्यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो हेही आज आपण सांगितलं. तर नक्कीच ह्या अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपण असं म्हणू शकतो की एक आशेचं चित्र या बांबू लागवडीच्या रूपाने आज आपल्याला मिळालेलं आहे. सर, आज आपण इथे आलात आणि खूप उत्तम माहिती आमच्या सगळ्या दर्शकांना दिलीत, त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी आपले अगदी मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.